बरोबर आपण प्रश्न विचारला आहे की यांची नाराजी दूर करणं हे महत्त्वाचं आहे. आणि मला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासूनचे ते आमचे कार्यकर्ते आहेत, एका विचाराने प्रेरित झालेले कार्यकर्ते आहेत. त्यामुळे काही दिवस, दोन तीन दिवस ती नाराजी असतेच आणि सगळ्या निवडणुकांमध्ये असते. मी सगळ्यांशी बोललेलो आहे, काल सगळ्यांना फोन केलेला आहे, अनेक जण मला काल भेटून गेलेले आहेत, त्यांची तर नाराजी दूर झालेली आहे. अजून एक दोन तीन दिवसामध्ये मला असं वाटतं सगळ्यांची नाराजी दूर होईल आणि आम्ही एक दिलाने एक मताने त्या ठिकाणी कामाला लागू.
आज मुख्यमंत्री सांगली
भाऊ, प्रभाग क्रमांक
आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हिरक महोत्सवी वर्ष त्याचं अधिवेशन नाशिकमध्ये आज त्याची सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे <clears throat> मी महाविद्यालय जीवनापासून या संघटनेशी जोडला गेलेलो होतो. यातूनच मी अनेक गोष्टी शिकलो, नेतृत्व कसं करायचं, कशा पद्धतीने लोकांशी वागावं, राहावं, सगळ्या अनेक गोष्टी आहेत जे आम्ही विद्यार्थी परिषदेमध्ये शिकलो आणि त्यातूनच माझ्यामध्ये हा नेतृत्व गुण आला. आणि मग मी पहिल्यांदा अकरावीला महाविद्यालयामध्ये त्या संघटनेकडून उभा राहिलो, नंतर बारावीला उभा राहिलो, नंतर एफ वाय पाचही वर्ष मी माझ्या महाविद्यालयामध्ये त्या संघटनेच्या माध्यमातून नेतृत्व केलं. आणि महाविद्यालयातून बाहेर पडल्याबरोबर पुन्हा राजकारणामध्ये आलो, युवा मोर्चाला, बी जे पीला आलो, नंतर मग गावाचा सरपंच झालो लगेच ग्रॅज्युएट झाल्यावर, नंतर मी आमदार झालो आणि सात वेळा मी आमदार झालो. आणि म्हणून विद्यार्थी परिषद माझं अतिशय जवळचं आणि घट्ट नातं आहे.
आपण आगामी कुंभमेळ्यासाठी खूप मोठी ताकद नाशिक महापालिका मिळवण्यासाठी लावलेली आहे. नाशिकमध्ये आगामी काळात कशा पद्धतीने प्रचाराची संपूर्ण प्लॅनिंग असणार आहे?
नाही, आमचं नियोजन आहे. आमच्याकडे कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. गेल्या वेळी आमचे जवळपास सदुसष्ट नगरसेवक या ठिकाणी होते, दहा नवीन आमच्यामध्ये आले, दहा बारा, म्हणजे असे मिळून ऐंशीच्या वर नगरसेवक आमच्याकडे या ठिकाणी आहेत. आणि आमचे सगळे कार्यकर्ता बेस्ट पार्टी आहे. असं नाही आहे की बस निवडणुका आल्या मग याचा उधार घ्या, तिकडचा उधार घ्या, इकडून फोटो आलेला घ्या, असं नाही आहे. तर आमच्याकडे आमचेच कार्यकर्ते, अतिशय तोलामोलाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, त्यांना आम्ही तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे तयारी आमची बाराही महिने असते आणि म्हणून त्याच्यामुळे इतके चांगले परिणाम, निकाल हे आमचे या ठिकाणी येत असतात.
संजय राऊत आणि
पैसे कोट्यवधी रुपये देऊन ती माघार करण्यात आली, काहींना धमकवण्यात आलं आणि काहींना पैशांचा आमिष दाखवण्यात आलं.
आता तुम्हाला समोर पराभव दिसतोय म्हणून कधी निवडणूक आयोगाला शिव्या घालायच्या, कधी त्या मतपेट्या बिचाऱ्या त्यांना शिव्या घालायच्या, कधी बॅलेट पेपरवर घ्या ते म्हणायचं, कधी खोटे तुमचे मतदार त्या ठिकाणी आहेत, डबल टिबल बोगस आहेत, त्या याद्यांवर आक्षेप घ्यायचा. म्हणजे पराभवापूर्वीच ते सगळे कारण त्यांनी शोधलेले असतात. आणि म्हणून आता दादागिरी करतायत, पैशाचा वापर करतायत. आता मुंबईमध्ये म्हणतील मुंबई तोडायला चाललेले आहेत, हे ठरलेलं आहे त्यांचं. पण आता लोक त्यांच्या बाजूने नाहीत, मतदार त्यांच्या बाजूने नाहीत, कोणी त्यांच्या बाजूने उभं राहायला तयार नाही. येणाऱ्या निवडणुकांच्या निकालामध्ये त्यांना त्यांची जागा नक्की कळेल.
साहेब, भाऊ, अतिशय विदारक चित्र बघायला मिळालं.
संजय
भाजपच्या इच्छुक उमेदवार थेट तिथे निवडणूक कार्यालयामध्येच हाणामारी करत होते, एकमेकांना शिवीगाळ करत होते.
कुठे?
सिडको सिडको विभागीय कार्यालय.
देवानंद बिरारी तिथे आलेले असताना दुसऱ्या एका बाळा शिरसाट यांनी
बाळा शिरसाट आणि देवानंद बिरारी यांच्यामध्ये हाणामारी झाली.
हां, थोडीफार लोटालोटी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. मी पण त्या ठिकाणी आपल्या दूरदर्शन माध्यमातून बघितलं. निश्चित खरं म्हणजे तिकीट मागेपर्यंत ठीक आहे, पण तिकीट देताना किंवा देऊन झाल्यावर माघारीला असं होणं हे काही फार अपेक्षित नाही आहे आणि म्हणून त्याचं समर्थन आम्ही कोणी करत नाही. काही ठिकाणी असे प्रकार झालेले आहेत आणि सगळ्याच पक्षामध्ये झालेले आहेत, पण मला वाटतं आजकाल फार आक्रमकता वाढलेली उमेदवारांमधली, त्यामुळे सगळ्याच पक्षांमध्ये असे प्रकार कुठे ना कुठे घडत
नाशिकमध्ये हो नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेत आहेत, एक प्रचाराचा तो प्रकार असणार आहे. त्या मुलाखतीकडे आपण कसं बघताय? याच्या आधी पण मुलाखती घेतलेल्या आहेत.
आहेत. लोक लोक हसतायत त्यांच्या मुलाखत मुलाखतीकडे बघून. म्हणजे हे तर असं झालं की म्हणजे मला कळतच नाही, तुम्ही दुसऱ्या पत्रकारांना बोलवा ना, एवढे मोठे पत्रकार आहेत. आता संजय राऊत उद्धव ठाकरेंची मुलाखत घेत आहेत तर त्याला काय म्हणावं? हां, त्यांचेच प्रश्न त्याचेच उत्तरं आधी बसून तयार करतात. मी हे विचार तू ते सांग, मी ते सांगेल तू हे विचार. मला यापेक्षा हास्यास्पद पत्रकार परिषद दुसरी असू शकत नाही. काय बोलावं त्याच्याबद्दल?
भाऊ, नाशिकमध्ये आपण
आपण नाशिकमध्ये तीन दिवसांपासून तळ ठोकून आहात, नाराजी दूर होतीये का? काय वातावरण बदललेलं दिसेल येणाऱ्या दिवसात?
आपण प्रत्येक निवडणुकीत बघा, मग तुम्ही आमदारकीला बघा का खासदारकीला बघा, शेवटी मग नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद मागणारे भरपूर आहेत. आता आमच्याकडे तर एवढी संख्या कधी नव्हती पूर्वी, तेवढी संख्या आज तिकीट मागणाऱ्या उमेदवाराच्या ठिकाणी आहे. त्यामुळे तिकीट एकालाच मिळतं. तर आमच्याकडे फॉर्म जवळपास बारा चौदाशे भरले गेलेत आणि जागा एकशे बावीस आहेत. त्यामुळे साहजिक आहे, कार्यकर्ते काम करतात, वर्षानुवर्ष ते राबतायत, खपतायत, त्यामुळे त्यांना तिकीटाची अपेक्षा असते. पण त्यांना ते नाही मिळालं तर त्यांचा राग हा स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे. त्यांना वाईट वाटणं, त्यांना राग येणं हे स्वाभाविक आहे. पण त्यातून काही हातापावी व्हावी किंवा कुठला शिवीगाळ व्हावी हे काही अजिबात अपेक्षित नाही आहे. मला वाटतं अनेक ठिकाणी आमच्या लोकांनी माघार घेतलेली आहे आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण मिळून आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी काम करू आणि पुन्हा नाशिकमध्ये निश्चित महापौर हा भाजपचा असेल.
पण आपल्याकडनं नाराजी
डबल एबी फॉर्म वाटण्यात आलेले होते, मात्र त्यामुळे भाजपचे ज्यांना एबी फॉर्म मिळालेले होते आज त्यांना अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागते.
काही ठिकाणी तसं थोडा म्हणजे एकशे आठ दहा फॉर्म आमचे बरोबर व्यवस्थित वाटले गेले होते, पण शेवटचे चार पाच मतदारसंघ, तीन चार मतदारसंघ राहिलेत तेव्हा थोडा गोंधळ झाला आणि त्यामुळे ए बी फॉर्म थोडी गडबड त्या ठिकाणी निश्चित झालेली आहे. त्यामुळे दोन चार कार्यकर्त्यांवर, तीन चार कार्यकर्त्यांवर अन्यायसुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे. ठरवलेले वेगळे होते, ए बी फॉर्म दुसरीकडे चालले गेले, पळापळी हे झालेलं आहे.
अहो, पण हे हे तुम्हाला थांबवता
ज्यांच्याकडनं गडबड झाली त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
निश्चित त्याची चौकशी करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय आमच्या प्रदेश अध्यक्षांनी दिलेले आहेत.
हे तुम्हाला थांबवता येऊ शकलं असतं का? कारण अ, ज्या दिवशी स्क्रुटिनी होती त्या दिवशी हा संपूर्ण प्रकार लक्षात आलेला होता, तरी देखील हे थांबलं नाही. याचा फटका असा बसला की तुमचा जो उमेदवार होता त्याला फॉर्म मिळाला नाही, दोघांना तर पुरस्कृत म्हणून लढावं लागलेलं आहे, भाजप पुरस्कृत ही नामुष्की आली आणि एकाला तर अपक्ष म्हणून बंडखोरी करावी लागते.
निश्चित अगदीच्या शेवटच्या क्षणी मी त्या ठिकाणी फॉर्म वाटताना मी त्या ठिकाणी न होतो, नाशिकमध्येच होतो पण फॉर्म वाटायच्या ठिकाणी न होतो, कारण कार्यकर्त्यांची खूप गर्दी माझ्या मागे असायची, तिकीट द्या तिकीट द्या म्हणून मी थोडा वेगळ्या ठिकाणी थांबलेलो होतो. पण जे आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, अध्यक्ष फॉर्म वाटत होते त्या ठिकाणी काही लोकांनी येऊन गोंधळ घातला आणि त्यामुळे मग पाच सात फॉर्माची चुकाचूक त्या ठिकाणी झालेली आहे हे निश्चित आहे, त्यामुळे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे.
आणखीन एक
ज्या लोकांनी
त्यामुळे चौकशीचे आदेश दिलेले आहेत माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय आमच्या प्रदेशाध्यक्षांनी. मला वाटतं चौकशी झाल्यावरच हे सगळं समोर येईल.
भाऊ, याच्यामध्ये एक एक मिनिट, याच्यामध्ये दोन दावे असे केले जातात.
आणखीन एक गंभीर आरोप होतोय भाऊ,
बडगुजर म्हणतायत की मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं झालं, त्यांनी प्रभाग क्रमांक पंचवीस मधून मला माघार घ्यायला सांगितली. मुकेश सहाणेचं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री
मुख्यमंत्री कार्यालयातनं आर ओ जे होते त्यांना फोन केला आणि त्याच्यामुळे हे सगळं झालं, याची चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे.
आता मला समजतच नाही आता या या वक्तव्यावर मी काय बोलावं. आता जागा बिनविरोध होत आहेत, त्या ठिकाणी समोरचे प्रतिस्पर्धी माघार घेत आहेत, तुमच्याकडे पुरेसे माणसं त्या ठिकाणी लढायला नाही आहेत, कुठे आहेत? त्यांच्या पक्षाकडे लढायला कोणी फॉर्म भरायला तयार नाही आणि मग आमचे लोक बिनविरोध झाले तर त्यांना एवढं पोटशूळ का आहे हेच मला कळत नाही. म्हणजे तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये तुमचे बिनविरोध झाले तर तुम्ही फटाके फोडायचे आणि आता आमच्याकडे बिनविरोध होत आहे तर तुम्हाला इतकं वाईट वाटायचं कारण काय? पण मला असं वाटतं की येणाऱ्या निकालामध्ये महापालिकेच्या त्यांना त्याची जागा निश्चित दिसेल ते कुठे आहेत म्हणून. आता ते काही आरोप करू दे त्यांना, त्यांना ती सवय झालेली आहे.
त्यांनी जळगावचं देखील
माहिती मला सांगता येणार नाही, मला माझ्याकडे तसं काही नाही आहे की बडगुजर मुख्यमंत्र्यांशी बोलले आणि मुकेश शहाणे मुख्यमंत्र्यांशी बोलले, आपण आता सांगतायत. त्यामुळे त्यांना मी विचारेल काही समोर स्पष्टता येईल किंवा मग मुख्यमंत्री महोदयांना विचारावं लागेल की कोण बोलला.
आणखीन एक गंभीर आरोप होतो भाऊ, ज्यांना ज्यांना भाजपकडनं तिकीट मिळाली त्या लोकांनी तिकीट वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळा झालेला आहे, एक एक कोटी रुपये घेऊन तिकीट दिलेला आहे, अशा पद्धतीचे आरोप आहे. आपण कालपासून ना- नाशिकमध्ये होता, आपण या संदर्भात काही माहिती घेतली की किंवा या सगळ्या प्रकरणात काही चौकशी केली जाणार आहे?
नाही, काय काही प्रमाणामध्ये आरोप या ठिकाणी केले जातात, पण असं नसतं. प्रत्येक वेळी हे आरोप होत असतात. मागच्या वेळी आपल्याला आठवत असेल, मागच्या वेळी सुद्धा कार्यालयासमोर उभं राहून, आता मी नाव सांगणार नाही, पण तरी सुद्धा हेच आरोप केले होते की ते पैसे देऊन तिकीट दिले जातात, पण असं कुठेही नसतं. असं इथे तर नाशिकमध्ये अजिबात कुठे नाही आहे. पण आता नाराज झालेले उमेदवार असतात, लोक असतात, ते बोलत असतात, पण त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून मग ते आरोप काय करतात, पैसे देऊन तिकीट दिलं गेलं. मला वाटतं म्हणजे आरोप सगळे निराधार आहेत.
thank you.
Yes भाऊ, ओके.